ते काही चिठ्ठ्या दाखवतात त्यांना. आपल्या आजच्या व्हिडिओला स्वागत करतोय Akshay Pund Vlogs मध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे. आणि हे दादा भाऊ आहे, ते काही चिठ्ठ्या दाखवतात त्यांना. कागदपत्र ठेवू एकदा गाडीत, काही धरताच आहे नाही. एका हातात मोबाईल, एका हातात कागद, कागद, गाडी आणि हे. चला तर गाईज निघालोय मग आपण आता. तर आपले रस्ते कसे आहेत, एकदम इंटरनॅशनल आहेत. चला त्या रस्त्याचा आनंद घेऊ आपण आणि चलत राहू. सो गाईज, हे ऑफिसचं आपलं काम आवरलंय. आता आपण चाललोय दुसऱ्या ऑफिसला, कारण की ऑफिस भरपूर आहेत नाही की नाही? तर चला जाऊ मग पुढच्या ऑफिसला. तर मित्रांनो, बऱ्यापैकी आपले काम आवरलेत आणि आपण आता निघालोय रिटर्न. तर आपलं चालू आहे. गर्दी भरपूर आहे संध्याकाळचं टायमिंगमुळं. काही आता आपण बरेच आणि बऱ्याच लांब आलोय. ट्रुनिंग आणि ट्रुनिंग घरी आम्ही आता. दादा बोलते पण आलेत, तर आता आम्ही शिकत होतो. आणि आता आजचा ब्लॉग करू आपण इथं चेंज, भेटू त्याच्याला.
हो, लई छोटा झाला.
लई छोटा झालाय.
बोल.